त्या बोटीमध्ये पाणी गेलं.
हे काय आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहे ते.
नाही नाही, याच्या पुढे जाणारच नाही. बेटा ये. लहान पोरगी आहे रे ती, घाबरले जाम.
बस बस बाळा, ए बेटा बस.
अतिवृष्टीमुळे रोशनमुळे इथे पुराचा प्रस्ताव जास्त झाल्यामुळे आमचा बांध तुटलेला आहे. त्याची पाहणी करण्यासाठी उपसरपंच आसिम सॉल यांनी त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी इथे उपस्थित आहेत. आता आसिम सॉले काय प्रतिक्रिया देत आहेत ते पाहूया.
अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे, पाऊस मोठ्या प्रमाणावर आहे. माझी एक विनंती आहे लोकांना की लोकांनी घरातून बाहेर पडू नये. पाणी भयंकर प्रमाणात आहे. आपण पाहू शकतो नदीला सुद्धा मोठा पूर आलेला आहे. ग्रामपंचायत स्तरावरून आम्ही कर्मचाऱ्यांना घेऊन जिथं जिथं मदत करता येईल ती मदत करतोय. आताच एक छोटी मुलगी गटारात पडली आणि वाहत होती, त्यांना सुद्धा पकडून आम्ही त्यांच्या घरी पोहोचवलेलं आहे सुखरूपपणे. एक विनंती आहे तुम्हा सर्वांना की घरात कोणी बाहेर पडू नका आणि जे काय शक्य होईल लोकांना जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करा, असं जाहीर आवाहन करतोय मी तुम्हा सर्वांना. जय हिंद.
जय भारत.
वाढला अजून पाणी.
तो पोराला तो तो तो.
नाही आहे. ए आमट आमट उधर जा.
वो छोटे छोटे रहेंगे, इतने बड़े बड़े होंगे फिर तो जाना चाहिए पानी है. इतना बात तो नहीं, ये तो भर के नहीं दे रहा होगा.